नमस्कार, Recipe गावाकडच्या या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी खपली गव्हाची खीर बनवणार आहे. चला मग पाहूया. एक वाटी खपली गहू घेतलेले आहेत. हे गहू उकळामध्ये सडून घेतात. त्याचबरोबर जर तुमच्याकडे उकळ नसेल तर पिठाच्या गिरणीतून हे गहू पॉलिश करून देतात. तर पॉलिश केलेले गहूच खिरीसाठी वापरले जातात. तर हे खपली गहू घरामध्येच सडून घेतलेले आहेत. तर रात्रभर ते भिजत घातले होते. त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून रात्रभर भिजत घातलेलं. सकाळी ते पाणी काढून बाजूला ठेवलं. त्यामध्ये दुसरं 4 ते 5 ग्लास पाणी घातलं. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स घातले. काजू, बेदाणे, खारीक हे 3 प्रकारचे मी ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत आणि कुकरला 7 ते 8 शिट्ट्या करून घेतल्या. त्याच्यानंतर थंड झाल्यावर त्यामध्ये रवीने किंवा चाटूने 10 ते 15 मिनिट पाणी थोडंसं अर्धा ग्लास घालायचं आणि घोटून घ्यायची खीर. जितकी खीर गहू ते घोटणार आहोत तेवढ्या प्रमाणात खिरीला चव येणार आहे. जास्तीत जास्त चव येण्यासाठी घोटलं जातं, फेटलं जातं. त्याच्यानंतर त्यामध्ये गूळ किंवा साखर घालायची आहे. तर मी इथे साखर घातलेली आहे. त्यानंतर खसखस घेतली, तव्यामध्ये भाजून घेतली. त्याचबरोबर जायफळ किसलेलं घातलं आणि पुन्हा एकदा गॅसवरती 5 मिनिट शिजवून घेतली आणि मस्त अशी ही खीर खाण्यासाठी तयार होते. ज्यावेळी आपण खीर खाणार आहोत तेव्हा त्यामध्ये तूप आणि दूध घालायचं. खीर खाण्यासाठी अप्रतिम लागते. ही खीर आपण घरामध्ये गहू असतील तेव्हा केव्हाही करू शकतो. त्याचबरोबर ज्यावेळी आपल्या घरी पाहुणे येणार असतील त्या पाहुण्यांना खाण्यासाठीही करू शकतो किंवा आपल्या घरामध्ये एखादा कार्यक्रम असेल त्यावेळीही खीर बनवू शकतो. खीर केल्यानंतर त्याच्यासोबत मसाले भात, वांगं किंवा बटाट्याची भाजी, कोशिंबीर, भजी, पापड आणि डाळीची आमटी असं मस्त असं जेवण तयार करू शकता एखाद्या पाहुण्यांसाठी किंवा आपल्या घरामध्ये ज्यावेळी कार्यक्रम असेल तेव्हा. तर खाण्यासाठी खूप छान लागते खपली गव्हाची खीर. काही जण इतर गव्हाची खीर बनवतात, परंतु खीर बनवायची असेल तर खपली गहूच लागतात. खपली गव्हाचीच खीर टेस्टी होते. आता सध्याही बाजारामध्ये पॉलिश केलेले खपली गहू मिळतात, ते आणूनही तुम्ही खीर बनवू शकता. चला तर मग खीर आवडली तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा. चॅनेलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.